श्री गणेशाय नमः. वळी ते जे गाई त्यासी फार लागे काई, निवे भावाचे उत्तरी भलते एके धनीवरी. न लगती प्रकार काही मनाचा आदर, सांडी थोरपणा तुका म्हणे सवेदिना. तुकाराम महाराज भोळ्या भाबड्या भक्ताबद्दल म्हणतात, गोकुळातल्या गोपाळांना देवाला प्रसन्न करण्यासाठी अनेक उपचारांची जरुरी पडली नाही. भावभक्तीने दोन शब्द बोलले तरी तेवढ्याने हरीच्या मनाचे समाधान होते. जसा पोटभर जेवून एखादा तृप्त होतो तसा त्यांच्या प्रेमळ शब्दांनी कृष्णाला आनंद होत असे. देवाला संतुष्ट करण्यासाठी त्याला मोठ्या मानाने वागवणे, त्याचे आदरातिथ्य करणे असे त्यांना काहीच करावे लागत नव्हते. देव आपला मोठेपणा टाकून अशा गरीब भाबड्या लोकांबरोबर प्रेमाने राहतो. ओम.